तसेच चोरीला गेलेले मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना दिले परत कोपर खैरणे पोलिस ठाणे हद्दीतून गहाल झालेले था। तसेच चोरीला गेलेले मोबाईल याचा तांत्रिक तपास करून त्यातील एकवीस मोबाईल मूळ मालकांना परत दिले आहेत सीआयईआर या पोर्टलवर प्राप्त तक्रारीवरून त्यांचा तांत्रिक असा तपास करून त्यातील एकवीस मोबाईल कोपर खैरणे पोलिसांनी विविध ठिकाणावरून हस्तगत करून मूळ मालकांना परत दिले आहेत मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांची कोपर खैरणे पोलिसांची आभार मानले आहेत ही माहिती औदंबर पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्याचबरोबर तक्रारदार यांच्याकडून प्राप्त गेल्या दोन तीन महिन्यामध्ये कोपरखन्ने पोलिसांच्या हद्दीमध्ये जे मोबाईल घाल झाले होते त्या अनुषंगाने नागरिकांनी आमच्याकडे तक्रार दाखल केल्या होत्या त्या तक्रारी सी आय आर पोर्टलवर आम्ही नोंद नोंदणीकृत केल्या होत्या आमच्याकडे सायबर सेल म्हणून खास एक पथक तयार केलं आहे त्याचे इंचार्ज पी टाकळे मोरे व ढाणे असे तिघे ते सेल बघतात तर सदर मोबाईलचं ट्रेकिंग केल्यानंतर तर आम्हाला एकवीस तक्रारदारांचे मोबाईल आम्ही हस्तगत केले सदर मोबाईल हे आपल्या राज्यातून परज्यातून हस्तगत केले साधारण एकवीस मोबाईलची मार्केट व्हॅल्यू चार ते साडेचार लाख रुपये आहे आम्हाला आनंद होतो आहे की आम्ही नागरिकांना त्यांचे महत्त्वाचे डॉक्युमेंट असलेले ज्याच्यामध्ये बँक अकाउंट्स आहेत त्यांच्या मेमरीज आहेत आणि दैनंदिन जीवनावर लागणारे मोबाईल हा वस्तू असल्या कारणाने आम्ही अथक मेहनत घेऊन नागरिकांना ते आज परत करायचा कार्यक्रम केला आहे तरी आपल्या माध्यमात परत आवाहन करतो की ज्यांचे कोणाची अशी मोबाईल घाळतील चुरीत जातील ती ताबडतोब कोपरे पोलिसांनी ठिकाणी तक्रार दाखल करावी तसेच त्यांना कुठलाही जर त्रास असेल तर एकशे बारावर कॉल करावा व एन डी पी एसच्या अनुषंगाने अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारा ह्या फोनवर कॉल करावा तिथे ताबडतोब पोलीस येतील आणि त्या घटनास्थळावर जे कोणी ड्रग घेणारे असतील विकणारे असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल धन्यवाद माझं नाव वर्षा रंजित पाटील मी गेल्या डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये माझं कंप्लेंट रजिस्टर केली होती रिगार्डिंग मोबाईल लॉजबद्दल आणि uh, मला विदिन अ थ्री मंथ्स मला पोलिसांकडून कॉल आला विदिन म्हणजे दोन दिवसाआधी की तुमचा मोबाईल स्ट्रेस झाला आहे म्हणून आणि त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचा खरोखर आभारी आहे अँड थँक्यू सो मच वन्स अगेन टू द कन्सोली पोलीस स्टेशन कोपर खैरेने पोलीस स्टेशन या yeah. मी सुनील कोकराजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी मी मोबाईल हरवल्याची तक्रार दिली होती कोपरगिने पोलीस स्टेशनमध्ये तर आमचे कोपरगिनेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील साहेब आणि तसेच आमचे सगळे कोपरखेण्याचे पोलीस अधिकारी ज्यांनी आमच्या कोपरखेन्या शहराच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आहे ती जबाबदारी ते व्यवस्थितपणे पार पाडतायत आणि त्यासाठी आम्हाला अभिमान वाटतो की आमचे सिनियर साहेब आणि पोलीस अधिकारी आमच्यासाठी सदैव प्रयत्न करत आहेत